हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज चविष्ट अशी चटपटीत भाजी बनवणार आहे, टेस्टी भाजी. हे बघा, मूंग आहे, याला रात्रभर फिलत ठेवायचं आहे पाण्यामध्ये आणि आता पाणी काढून याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. त्यासाठी लागणारं वाटण आहे खोबरं, एक चमच जिरं आहे, कांदा आहे दोन छोटे छोटे आहे आणि लसण आहे सहा ते सात पाकळ्या आणि थोडा सांबार घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे असेल तर अद्रक पण घ्या, माझ्याकडे नव्हती. तर आता याला मिक्सरमधून छान वाटून घ्यायचं आहे. हे मुंगातलं पाणी छान असं निथळून घ्यायचं आहे स्वच्छ धुवून. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा, पूर्ण पाणी वितळलेलं आहे आणि नितळलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपण दोन मिरची घ्यायची आहे, जिरं आणि लसण यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरमधून जाडसर असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, खूप काही बारीक नाही काढायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडं आपण मीठ टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून याला वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान असं मिक्स करून घ्यायचं. अशी झणझणीत तर्रीदार छान अशी भाजी टेस्टी होते. हे बघा, असे छोटे छोटे गोळे करून आपण असं चाळणीवर ठेवायचं आहे. गोळे तुम्ही आवडीनुसार ठेवू शकता, छोटे मोठे. आणि असं आणि किती जणांची भाजी बनवायची आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार साहित्य घेऊ शकता, पण अशा प्रकारे नक्की भाजी करून बघा. आणि मुगातलं पाणी जेव्हा आपण फिलू लावतो तेव्हा छान असं निथळू द्यायचं आहे खूप जास्त वेळ, कारण तर मग नाही तर खूप पातळ होऊन जाते. हे बघा, असे छोटे छोटे, हे बघा अशा प्रकारे केलेले आहे मी गोळे. आता याला वाफ द्यायची आहे. हे बघा, एक ते दोन ग्लास पाणी ठेवायचं आहे भांड्यामध्ये आणि उकळी उकळी येऊ द्यायचा आहे आणि याच्यावर ही अशी चाळणी ठेवायची आहे आणि छान याला वाफ काढून घ्यायचा आहे दहा ते बारा मिनिट समजा. हे बघा, आता याला वाफ काढून घ्यायचा आहे. हे बघा, मुंगाच्या वड्या छान असं वाफवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे असं हे बघा छान असं निबर निबर आलेले आहे, असे घट्ट जा आलेले आहे. आता असेच आपण भाजीला फोडणी दिल्यानंतर उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा भाजीमध्ये थोडं प्रमाण तेलाचं जास्त असेल तर काही हरकत नाही. हे बघा, आता मोहरी छान असं तडतडू द्यायचं आहे, म्हणजे त्याचे फ्लेवर उतरते भाजीमध्ये. आता आपण वाटलेला वाटण टाकू.
आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. आता वाटणमधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पाणी आटेपर्यंत आपल्याला छान असं स्लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं आपलं पाणी आटलं वाटणमधलं आणि हलकंसं तेल सुटलेलं आहे. आणि मसाला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही. आणि छान अशी टेस्टी भाजी होते. आता यामध्ये आपण हळद टाकायची आहे अर्धा चम्मच छोट्या चम्मचनी, आणि लाल तिखट, तिखट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. आणि हा किचन किंग मसाला आहे एक चम्मच, आणि एक चम्मच मी मॅगी मसाला घेतला. खूप सुंदर वाटते, छान टेस्टी वाटते भाजी याच्याने, तुम्ही पण ट्राय करसाल. आणि याला असं छान मिक्स करून घ्यायचं आणि याला पण थोडं परतून घ्यायचं आहे. झाला आहे परतून. आता एक छोटं टमाटर घ्यायचं आहे आणि अशी पेस्ट बनवून यामध्ये टाकायचं आहे. याला आता छान मिक्स करून घ्यायचं. मसाला छान परत परतला गेला तर भाजी खूप टेस्टी होते. स्लो गॅसवर आपल्याला मसाला असं परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण थोडं कोहमं पाणी टाकायचं आहे, खूप जास्त गरम नाही, आणि गरजेनुसार तुम्ही रस्सा बनवू शकता. आता याला आपण किती जणांची भाजी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं कमीच टाकायचं आहे. आपण त्या गोळ्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. आता याला उकळी काढून घ्यायचा आहे, गॅस वाढून द्यायचा, फुल करायचा आहे. हे बघा, उकळी छान गदगद उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, छान एक ते दोन उकळ्या काढून घ्यायच्या आहे, कारण आता आपल्याला जास्त काही शिजवायचं नाही आहे. आता यामध्ये आपण ह्या वड्या सोडू वाफवलेल्या, आणि आता गॅस लवकरच बंद करून द्यायचा आहे, कारण याला वाफ देऊ नये. आणि सांबार टाकायचा आहे बऱ्यापैकी. हे बघा, कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा. पण अशी भाजी छान वाटते, गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीमध्ये.